सांगा बरं आपलं.
काय राहुल सरनी घर उघडं ठेवून गेले तिकडे जिम मारायला का काय, आपलं ह्याच्यामध्ये घर उघडं ठेवलं, कुलूप लावून गेलं कोण? मी पंचवीस वेळेस सांगत होतो सांगत होतो की बाबा कमीत कमी तुम्हाला कुठं बाहेर जायचं असलं तर घराला कुलूप लावून जात जा. गेलं कुलूप लावून, कोण गेलं काय माहिती. दारात पाऊस पडायलाय, थंडी वाजायला लागली. त्याला जिम्मेदार कोण आहे सांगा प्रेक्षकांनो, सांगा सांगा तुम्ही. राहुल सरांना मी पंचवीस वेळेस सांगितलंय, असं माझं डोकं म्हणजे एक असं किट झालंय. राहुल सर किंवा तुम्ही बाहेर जाताना कुणी असो, रूम पार्टनर कुणी असो, बाहेर जाताना कुलूप लावून जात जा. काय ऐकतच नाहीयेत कुणी. आता कुलूप तोडण्याची वेळ आहे. आता बघा प्रेक्षकांनो, तुम्हीच डिसाईड करा आता या गोष्टीवर काय करायचंय. कुलूप तोडायला पाहिजे का जे ज्यांनी घर उघडं ठेवून गेले त्यांच्यासोबत क्या बर्ताव करना चाहिए, ये आप आप मुझे बताइए, कमेंट जरूर करिए. और राहुल सर सर का <laughs> जो चैनल है वो सब्सक्राइब सब्सक्राइब जरूर कीजिए.
माझ्याकडे बघू शकता तुम्ही, यांनी माझ्यावरती आरोप टाकलाय की मी असंच घर उघडं सोडून गेलोय म्हणून, आणि हेच परत म्हणतात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> म्हणजे हे असं प्लॅन केलंय की यांनीच कुठेतरी चावी दुमटून ठेवलेली, पण आपल्याला काही सांगा नाही हो.
हो, पण यामध्ये तुम्ही असा विचार करा असा विचार करा की कमीत कमी घराचे मालक तुम्हाला म्हणतायत कुलूप लावून जा, कुलूप लावून जा. एका छोट्या निष्काळजी प्रमाणे, काय म्हणतात, निष्काळजी मुळे आपल्याला हा दिवस आलाय, म्हणजे हा क्षण आलाय. तुम्हीच विचार करा, सबस्क्राईब करा म्हणजे असं थोडीच राहुल सरांना सपोर्ट करा मला असं म्हणायचे.
आमचे दुसरे पार्टनर ते सोहेब मास्तर. एकच मिनिट थांबा. सोहेब सर, ओ सोहेब सर, एक मिनिट मित्रांनो. रात्रीची वेळ झाली, नऊ दहा वाजलेत. हे घरमालकामुळे आम्ही बाहेर फिरायलो, असे लोक आम्हाला मारते.
हा फिर फिरणारच तुम्ही, फिरणारच फिरणारच तुम्ही.
एक मिनिट, हे बघा, हे घरमालकाने काहीतरी जादूकांड केले
म्हणजे आम्ही सांगतोच, म्हणजे आम्ही येडे नाही बाबा, कुलूप लावून जा, कुलूप लावून जा. तुम्ही उघडं ठेवून जाता, उद्या काही गेलं तर पुन्हा कोण जिम्मेदार आहे त्याला?
बघा ना राव. हं हं
म्हणायचं गावातले बघा कोण आहे कुलूप चाव्या नेणार आहे, कोण काय करणार आहे.
काय काय काय
This is not fair.
नाही, not fair. तुम्ही कुठं चावी ठेवली ते सांगा पहिले.
चावी आता आम्ही ठेवलीच नाही, ठेवली असती तर इतके वेळ लावलाच नसता.
हं हां मित्रांनो, तुम्हाला मी कुलूप दाखवतो, एक मिनटं. हे बघा, हे कुलूप मोडायचं आपल्याला. <laughs> हे बघा, असं इथून चावी घालायची आणि हे बघा.
अशी चावी बघा आणि ते कसं मोडतंय ते आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा.
कमेंट नाही, कसं मोडायचं, इथं मोडायचंय पण जरा
पण मित्रांनो, हे कुलूप हे कुलूप हे हे जे कुलूप आहे ते मोडण्याची आता वेळ आली असती का, यावर पण तुम्ही विचार करा आणि कमेंटद्वारे नक्कीच कळवा.
थांबा. हे सगळं माझ्यावरती टाकायला हे माणूस, ह्या माणसाला अटक करा तुम्ही आता काय पुण्यात. ज्ञान भाऊ, खरं सांगा, चावी कुठे ठेवली?
मला माहीतच नाहीये चावी कुठे येते.
हे असंच गेम घ्यायला मित्रांनो आपला.
गेम घ्यायचा विषयच नाहीये.
असं असं पोट दुखायलंय, पण आता काय ऑप्शन नाही आपल्याकडे, चावी सापडल्याशिवाय नाही, कुलूप तोडल्याशिवाय. नाहीतर आपल्या इथं झोपावं लागतंय. कॅम्प आहे आपलं उद्या.
आपला कॅम्प इकडेच टेंट मारून कॅम्प.
आता इकडे टेंट मारून कॅम्प करायचंय. मस्त आहे पब्लिक. ओके, काय नाही, थोडं आणि थांबा, आपल्याला पूर्ण बघायचंय.
मित्रांनो
शेवटी कुलूप तुटतंय की नाही काहीतरी बघूत आपण.
मित्रांनो तर आता आता चेक करू आपण काय होत.
व्हिडिओ इथं स्टॉप करू आपण मित्रांनो. आपला एक सोएब अत्तर भाई येणार आहे, त्याच्यासाठी थांबूयात आपण. ओके आलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, ये देखो,
ओके, सोएब सर बॅटरी लावून आलेले आहेत मित्रांनो, कारण की काल परवा दिवशी त्यांना एक
बॅटरी लावून आलेले हे बघा. एक भाऊ दिसला होता त्यांना तिथं.
भाऊ दिसला होता, भाऊ भाऊ नाही.
सोएब सर भागो जल्दी, भागो जल्दी. आओ। सही में चाय घुमा दिया हमने, व्लॉग बनाना स्टार्ट कर दिया, फिर क्या करें. बहुत देर वाट देखी आपकी, लेकिन आप आए नहीं, इसलिए हम व्लॉग बनाना स्टार्ट कर दिए. आ गए शोएब सर. <laughs> चलो चलो जी,
काय माणसं जरा घर उघडे ठेवायची असतात करावं, असं नसतंय.
नाही होतच नाही ते असं.
काय मी आखर शेवट घरी गेलो, मी एक चावी होती ठेवलेली ती आणली.
आप देखू शकता इनका मुंह. खरं सांगा घरमालक, तुम्ही गेम केलंय.
चावी
बघा मित्रांनो, ह्यांनी सगळं गेम केलंय.
गेम केला नाही,
एक चावी बाजूला काढून ठेवली आणि हं.
नाही नाही एक चावी नाही, ती तीन चावी आहेत का, त्या तीन चावी द्या, बाकी काही नाही. ही एक चावी माझ्या घरी ठेवलेली ही, पण प्लॅन केलेला नाही.
हे बघा मित्रांनो, हे बघा कसा प्लॅन केलेला आहे माणूस.
आपण कवा बी आलोत ना, म्हणजे तसं नसतंय. उद्याच्याला ह्यांची गादी फिदी सगळं नेलं उचलून, जिम्मेदार कोण आहे?
ज्ञानू भाऊ, ज्ञानू भाऊ.
ज्ञान वा वा वा. मग मी उद्याच्याला कुलूप लावून जातो, तुम्ही गेलं की
हा, मग आम्ही बोंबलत बसू काय?
तुम्ही काय नाही यायचं आणि इकडे एक तास एक तास झाल्याच्या नंतर मग मी उघडीन, जमतंय का?
हे बघा गाईज, हे अनफेअर आहे आपल्यासोबत.
लॉक पण तुम्हीच मारून गेलतात का?
हे असं असं करू नये, पण हे उघड
लॉक तुम्हीच मारून गेलतात मग?
लॉक नाही, मी नाही मारून गेलो, ह्यांनाच माहिती चावी,
लॉक कोण मारला मग?
नाही, लोक ह्यांनीच मारलेले, मला माहिती ना.
ह्यांनाच माहिती. अरे एक चा एक चावी आहे माझ्या घरी, एक चावी ठेवलेली. मी काय म्हणलं मग?
बघा मित्रांनो, मगापासून जरी दोन तीन तास झाले आम्ही इथंच बसलोत.
नाही नाही नाही, पण तसं नाही, एखाद्याने विश्वासाने घर घर ताब्यात दिलंय ना, तसं नसतंय.
ह्यांनी चावी ठेवलेली आणि बघा, हे बघा, हे बघा, आता हे आम्हाला विश्वासावरती.
उद्याच्याला माझा फवारा आहे माझा, फवारा आहे, ते जाऊ द्या.
केवढी मोठी
ते
फवारा आहे, लॅपटॉप आहे.
गोष्ट सांग.
लॅपटॉप आहे माझा, लॅपटॉप साठ हजाराचा लॅपटॉप आहे.
ए, प्रेक्षकांना सांगू नका, प्रेक्षक चोरी करतील आपले.
हा ना, हा प्रेक्षक नाही चोरी, प्रेक्षक बरोबर समजून घ्यायला लागले काय ते जाऊ द्या. वायरिंग आहे, वायरिंग पुन्हा प्लंबरचं सामान आहे मधात ठेवलेलं.
अगमय वाय. मित्रांनो, तुम्ही या यांचं प्लंबर फिलंबर चोरून न्या बरं.
नाही पण राहुल सर चूक आहे हा.
हे बघा सगळे आता, हे बघा सगळे आता माझी चूक, हा मी माझी चूक मान्य करतो.
आणि नाही राव, मी पंचवीस वेळेस सांगितलं राव, नाही राव तुम्ही कुठं जा पण कुलूप लावून. तुम्हाला मी चावी कुठं ठेवली हे पण फोन करून सांगतो मी, चावी कुठं ठेवली.
मी कुलूप लावून जायचं होतं खरं तर. अहो पाटील, खरंच मी कुलूप लावून जाणार होतो, पण मला वाटलं मध्ये कोणीतरी आहे शोएब सर आहे, त्याच्यामुळे मी कुलूप लावलो नाही, निघालो असं.
सोएब सर जरी असले असते तरी त्यांना हे दरवाजा होता.
हो.
शोएब सर आपसे मैं यहीच करूंगा, तुम हो गए रूम में तो मैं ये.
बिन मैं रहो नहीं रहो, दरवाजा लॉक मार के चले जाने का.
हा लॉक मारणे का
ओके पब्लिक, चला आता आपल्याला खुलं उघडायचं, माल सगळं गचकरण, आपलं गचकरण म्हणतोय, खचीकरण झालंय.
मैं साढ़े चार को चल जाता, मालूम नहीं तेरे को.
चला हे बघा, शेवटी बैल सापडला आपल्याला, थोडा कुलूप काढलेला आहे शेवटी.
इथे चपला काढा पोल्यात.
ये देखो आ गए अपने घर में अपन गए. आणि चलो टाटा बाय बाय.
खरंच चावी हरपली, खरंच चावी हरपली.
अरे ही घरून आणली चावी, ह्या बॉला घेऊन गेलतो घरी.
ओके बाय मित्रांनो, thank you.
Lock change करावं लागतंय म्हणा.
सामान बघायला ती सापडलं तुमचं.
नाही नाही, ही मग ही तुमचं आम्हाला परेशान
हे बघा, हे बघा, हे ह्यांचं लॅपटॉप.
तुम्हाला कळायला पाहिजे राव.
तुमचं काय फवारा ना, थांबा, फवारा ना, फवारा जागे प्रेक्षकांनो.
मी इथं नव्हतंच ना, राहुल सर होतेच नाही इथं.
हे यांचं काहीच काही झालेलं नाही मित्रांनो. हे बघा ह्यांचा फवारा, हे फक्त बोंबलायले की हे जाईल ते जाईल, पण शेवटी घर मालकाला काळजी असते. होय घर मालक,
सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका बरं का. नक्की लाईक करा. आणि उद्या वेळ भेटला ना तर आम्ही एक चांगलं कॉमेडी शो करू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू, पण लाईक करायला विसरू नका.
ओके आप कुछ बोलो क्या सर? मत बोलो, जाओ बाय. चला तर टाटा मित्रांनो, बाय बाय. आणि आता आपण इथेच ब्लॉग एंड करूयात, भेटूयात उद्या नवीन मिनी ब्लॉग सोबत. आणि चला बाय मित्रांनो, काळजी घ्या.